वर्ण कसा होता? तांबेगोर वर्णाचे हे सर्वज्ञ होते, ज्यांचं नाव सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी म्हणून आता आपण जो जे पूजाविधी केली, जो सत्कार केला त्यांच्या फोटोचा, त्यांचं नाव काय होतं? सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी. आणि त्यांनी दिसायला कसे होते? उंची होते, लंब कर्ण होते, त्यांचे कान जे आहे ते लंबे होते आणि दिसायला गोऱ्या वर्णाचे होते आणि अतिशय सुंदर बत्तीस लक्षणी अशी त्यांची मूर्ती होती. आणि मग एक छोटीशी मुलगी जिचं नाव धानायसा होतं, ती धानायसा छोटीशी होती, जवळपास पाच ते सात वर्षाची. तर स्वामी इतके सुंदर का दिसतात? कारण की स्वामींचं त्यांच्या वडिलांच्या घरी येणं जाणं होतं आणि म्हणून ते सारंग पंडित नावाचे जे भक्त होते, सद्भक्त, ते ब्राह्मण होते आणि स्वामींचं त्यांच्या घरी येणं जाणं, तर त्यांची जी पुतली होती छोटीशी, ती काय म्हणायची, बाबा हे सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी इतके गोऱ्या वर्णाचे आहे, इतके सुंदर दिसत आहे, तर मला पण असंच गोरं गोरं व्हायचं आहे, तर मग काही करा पण मला असं मला गोरं व्हायचं.
थांब ना, कार्यक्रम
मग ते कुठं आली, खूप हट्ट करायला लागली.
आता मी कार्यक्रमामध्ये त्याच्यामुळे मी आता ह्या कार्यक्रमात कुठे येऊ शकत नाही, कारण की सर्व कार्यक्रम माझ्या याच्यावर
इतक्यात स्वामी आले. स्वामीने विचारलं की बाई तू इतकी सजली नटली आहे, कारण तुम्ही पहा, तुम्ही केस करता, तुम्ही टिकला लावता, तुम्ही पावडर लावता, तर तू हा साज कोणासाठी केला आहे?
नंतर बोलून घेऊ.
स्वामी मी तुमच्याचसाठी केलेला आहे. तिने किती गोड शब्दात म्हटलं की मी तुमच्याचसाठी केलेलं आहे, परंतु मी तुमच्यासारखी सुंदर नाही आहे जसे तुम्ही दिसता तसे. म्हणून तिने जो हट्ट मांडला, ते काय म्हणतात की मला तुमच्यासारखं एक गोर व्हायचं आहे. पण असं होऊ शकत नाही ना, कारण की आपण आता किती बिन पावडर लावलं, कितीही लावलं, जे सौंदर्य आपल्या मुळातच प्राप्त होते ते आपण आधुनिक पद्धतीने प्राप्त करून घेऊ शकत नाही. म्हणून तुम्ही लहानच्या म्हणजे चिमुकल्यांना ते काही क्रीम वगैरे लावण्याचा प्रयत्नही करू नका, कारण की आपण वाटेल आपल्याला ही सुंदर दिसते, आपण असं काही नाही. जे आपल्याला सौंदर्य प्राप्त झालं ते आपल्या आंतरिक सौंदर्य जे आहे आपल्याला काय करायचे प्राप्त करून घ्यायचे, ते तुमच्या गुणामध्ये आहे. तुम्ही चांगले वागाल, तुम्ही चांगले शिकाल, तुम्ही उत्तीर्ण विद्यार्थी व्हाल, हे तुमचं सौंदर्य आहे. वरवरचं सौंदर्य काय आहे आम्ही नष्ट करून टाकलेलं आहे. आम्ही आमच्या केसावरचे के काढून टाकलेले आहे. आम्ही जे सौंदर्य आम्ही पूर्ण काढून टाकलं. कशासाठी काढलं? याला प्राप्त करण्यासाठी. कारण की सौंदर्याने परमेश्वर प्राप्त होत नाही, संपत्तीने परमेश्वर प्राप्त होत नाही. म्हणून आम्ही या सर्व गोष्टी त्याग करून इकडे वळलो. ती आता छोटीशी मुलगी, आता देवाला काय वाटलं की आता हिचा आपण म्हणजे हा जो तिचा हट्ट आहे तो हट्ट आपण कशा पद्धतीने तिला दुसरीकडे आपण डायव्हर्ट करायचं, म्हणून देवाने त्या का म्हणजे या आठशे वर्ष वर्षापूर्वी देवाने तिला कथा सांगितली.
ती कथा अशी होती, बाई एक काय होते कावडा आणि एक होती चिमणी. ही कथा आहे आमच्या स्वामींनी सांगितलेली लीळा चरित्रातली. एक कावडा आणि एक चिमणी. मग असं झालं, पावसाळा आला तर चिमणीचे घर कसे होते? मेणाचे. आणि कावड्याचे घर कसे होते? शेणाचे. आणि शेणाचे घर असल्यामुळं काय झालं, पावसाळा आला आणि शेण काय झालं, वाहून गेलं आणि चिमणीचं राहिलं. कारण की चिमणीचं काय होतं, मेणाचं घर होतं आणि म्हणून मेणाचं घर वाहून जाते का? नाही जात. म्हणून देव काय सांगतात तिला की कावळ्याला चिमणी चिडवते, कानुक का डोळा कानुक का डोळा, अशी ही लीळा आहे. आणि ही लीळा आमच्या सर्वज्ञांनी कधी सांगितलेली आहे? आठशे वर्षापूर्वी. आणि म्हणून हा तुमच्यासाठी तुम्हाला पाठ्यपुस्तकाला आता त्यांच्या लीळा, त्यांचे जे दृष्टांत आहे की त्यांनी समाजासाठी काय केलं पाहिजे आणि समाजातल्या ज्या घटना आहे त्या घटनेतून तुम्ही तुमच्या जीवनाच्या उद्धारासाठी काय घेता हे तुम्हाला करायचं आहे. त्यांनी सप्तव्यसनाचं दुर्व्यसनाचं जे सोडवण्यासाठी अथक प्रयत्न घेतले. त्यांनी जे आपल्यावर जे वाईट जे संस्कार होतात की कोणाची संगत केली पाहिजे, तो संगतीच्या बद्दल सुद्धा देवानं माहिती दिली पाहिजे की जीव हा जशाची संगत करेल, तुम्ही चोराची संगत कराल तुम्ही चोर बनणार, तुम्ही डाकूची संगत करणार तुम्ही डाकू बनणार, आणि तुम्ही जर ज्ञानी याची संगत कराल तर काय होणार, ज्ञानी बनणार. मग आपल्याला ठरवायचं आहे की संगत कोणाची केली पाहिजे. एक जुनी म्हण आहे, संगत करे बडे के तो बढते बढते जाय आणि संगत करे गधे के तो दो दो लाता खाय. मला दोन लाता खायचे का? मग चांगले गुण घ्यायचे, चांगले संगत करायचे, आपल्या सरांचं आणि आपल्या मॅडमचं सर्व ऐकायचं आणि आपला अभ्यास रोज करत जा. एवढंच बोलून माझे दोन शब्द संपवते. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय.